नागपुरातील सुप्रसिद्ध अजित बेकरीचे संस्थापक आणि ज्येष्ठ रंगकर्मी अजित दिवाडकर यांचं काल निधन झालं. दिवाडकर यांनी एकोणीसशे पंचावन्न साली सुरू केलेला बेकरी व्यवसाय अतिशय कष्टानं नावारूपाला आणला. संपूर्ण विदर्भामध्ये त्यांच्या बेकरी उत्पादनांची ख्याती होती. उद्योजक म्हणून नावाजलेल्या अजित दिवाडकर यांना लहानपणापासूनच नाट्यकलेचीही आवड होती. महाविद्यालयात शिकत असताना त्यांनी मेरू मंदार धाकुटे, रुद्रवर्षा, वेदनेचा वेद झाला, होती एक शारदा अशा अनेक दर्जेदार नाटकांमध्ये भूमिका केल्या. तसंच पारितोषिकही पटकावली होती. दिवाडकर यांच्या निधनावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दुःख व्यक्त केलं आहे. त्यांच्या जाण्यानं नागपूरच्या कलाक्षेत्रातील एक नाट्य दिग्दर्शक आणि उमदा कलावंत हरवला आहे, अशा शब्दांमध्ये त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. तर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही अजित दिवाडकर यांच्या निधनावर शोक व्यक्त केला असून त्यांच्या निधनानं नाटक, अभिवाचन, क्रिकेट व्यावसायिक असं विविधांगी व्यक्तिमत्व नागपूरकरांनी गमावलं आहे. त्यांच्या निधनाचे वृत्त अतिशय दुःखद आहे, अशी प्रतिक्रिया फडणवीस यांनी दिली आहे. त्यांच्या पार्थिवावर अंबाझरी घाटावर आज अंत्यसंस्कार होणार आहेत.